Hello, welcome back again. आज आपण आलेलो आहे रत्नागिरीमध्ये गणपतीपुळ्यापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती हा प्रशस्त एन ए प्लॉट पाहण्यासाठी. तुम्ही बघू शकता की हा प्लॉट अगदी हायवे टच प्रॉपर्टी आहे. त्याचा तुम्ही कमर्शियली यूज करू शकता. तसेच गणपतीपुळ्यापासून अगदी जवळ ही प्रॉपर्टी आहे. बाजूलाच लागून एक नवीन हॉटेल रेस्टॉरंट बनत आहे. हा प्लॉट साधारणतः अकरा हजार स्क्वेअर फीटचा आहे आणि या प्लॉटच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला सी व्ह्यूचा नजारा भेटणार आहे. तर आहे ना ही सर्वात बेस्ट प्रॉपर्टी? जर तुम्हाला ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि सर्व माहिती जाणून घ्या आणि एकदा व्हिजिट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.